नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. बस कर्मचार्यांनी वाचवले प्रवाशाचे प्राण. परभणी लातूर ते परभणीला येणाऱ्या बस क्रमांक एम एच चोवीस ए व्ही सत्याहत्तर बत्तीसमध्ये संध्याकाळी साडेआठ वाजता एक वयोवृद्ध प्रवासी उष्माघातामुळे बेशुद्ध अवस्थेत आढळला. त्यावेळी बस कर्मचारी बाळासाहेब रेवणवार यांनी परिस्थितीचा आढावा घेत सदरील व्यक्तीच्या जवळील फोन घेऊन त्याच्या घरच्याशी संपर्क साधला. त्यांनी परभणी आगारावर बोलावून सदरील बेशुद्ध व्यक्तीस ॲम्ब्युलन्सच्या साहाय्याने दवाखान्यात दाखल केले व सदरील माहिती आगार प्रमुख काळंब पाटील यांनी सांगून त्यांना सदरील ठिकाणी बोलावून गाडी रवाना करण्यात आली. सदरील प्रवाशाचे नाव हे रघुनाथ फडके असून सदरील व्यक्तीचे वय एकोणऐंशी अस वर्षाचे असून सदरील व्यक्ती जुना पेडगाव रोड, परभणी येथील आहे. यावेळी बस वाहक सरवदे एच डी, चालक डोंगरे एस पी आदींनी सहकार्य करून मोलाची कामगिरी केली.
आज संध्याकाळी ठीक आठ वाजून तीस मिनिटाला परभणी लातूर लातूर परभणी गाडी ही आली असता या बसस्थानकावर एक ह्या ठिकाणी एक ऐंशी सत्तर ते ऐंशी वर्षाचा वयोवृद्ध प्रवासी ह्या ठिकाणी बेशुद्ध अवस्थेत आढळून आला, अशी आम्हाला माहिती लातूर आगाराचे चालक आणि वाहकांनी वाहतूक नियंत्रण कक्षाशी दिली. दिली असता आम्ही ताबडतोब त्यांच्या खिशामध्ये मोबाईल होता, तो मोबाईल त्यांचा घेऊन त्यांचा लॉक करून त्यांच्या आई म्हणून नाव होतं, त्यांच्यावर फोन लावून त्यांच्या घरची ते मग सुनबाई बोलल्या, सुनबाई बोलल्या, सुनबाईला आम्ही त्यांना बोलून कॉन्टॅक्ट करून त्यांना घेऊन आलो व ॲम्ब्युलन्स बोलून घेऊन त्यांना दवाखान्यामध्ये इस्तापळात नेलं.
डेपोचा वाहक आहे. माझं नाव आहे एस डी सरवदे. मी ज्यावेळेस पूर्ण इथं परभणी आपल्या बसस्टँडला गाडी आली त्यावेळेस मी पूर्ण प्रवासी उतरले. त्यानंतर मी गाडी चेक करण्यासाठी पाठीमागे गेलो, त्यावेळेस मला ते झोपलेल्या अवस्थेत मला दिसले. मी त्यांच्या तोंडावर पाणी मारलं, त्यांना हलवलं, पण ते काही उठायला तयार नव्हते. मग त्याची इन्फॉर्मेशन मी कंट्रोल कॅबिनला मी त्यांना दिली आणि साव सावकार कंट्रोल साहेब त्यांना बोलून घेऊन प्रत्यक्ष पाहणी करायला लावली त्यांनी. त्याच्यानंतर त्यांनी पुढली प्रोसिजर सर्व दवाखान्याची आणि ॲम्ब्युलन्स बोलण्याची त्यांनी केली.
मी तर गाडीच चालवतोय.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.